मला सुरुवातीला सांगायचं आहे की Chagan Bhujbal हा मराठ्यांचा विरोधक आहे अशी प्रतिमा जी आहे गेली काही वर्षांनी अलीकडे फारच मोठ्या प्रमाणावर केली जाते. अध्यक्ष महोदय, मी नगरसेवक म्हणून, महापौर म्हणून, आमदार म्हणून, मंत्री म्हणून कधीही हा ह्या समाजाचा आहे म्हणून याच्यावर अन्याय करा किंवा त्या समाजाचा आहे म्हणून अन्याय करा अशी भूमिका घेतलेली नाही. मराठा समाज सुद्धा मला सारखा आहे, ओबीसी सुद्धा सारखा आहे, धनगर, आदिवासी, दलित सगळे समाज सारखे आहेत. काँग्रेसचा विरोध नाही, पवार साहेबांचा विरोध नाही, आमचा कुणाचा विरोध नाही, मुख्यमंत्र्यांचा विरोध. मग मी तेच म्हणतो, आपल्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, पण टार्गेट मात्र जे आहे छगन भुजबळला केलं जात आहे. सगळे तर तेच बोलतायत, मग मलाच कशाला टार्गेट करताय? मी काय विरुद्ध बोललो? राज्यामध्ये अशांततेचं वातावरण आहे हे म्हणतात, ते म्हणतात, ते म्हणतात, सगळे म्हणतात. कोणी केलं? मी केलं. अध्यक्ष महोदय, 2 महिने त्यांचा चाललं होतं. सुरुवातीला, ए भुजबळ तुला आरक्षण घेऊनच दाखवीन, नाही तुझा कुठेच उपटील. अरे मी काय केलं? मी तर गप्प बसलेलो आहे, मला काय माहीतच नाही हे कोण काय ते जरांगे कोण काय. मी आपलं तर काय चाललंय यांचं, बोल बोल बोलले, फक्त भुजबळ भुजबळ भुजबळ, मी गप्प. अध्यक्ष महोदय, तुम्हाला काय सांगायचं, काय शिव्यांचा असा वर्षाव, काय मी तुम्हाला तो देतो ते सगळे कागद, काय तुम्ही वाचू शकणार नाही एवढ्या घाणेरड्या घाणेरड्या शिव्या. काय मुला बायकांना, आम्हाला सगळ्या सुनांना सगळ्यांना मेसेज, आम्ही तक्रार केली, काही नाही, तरी मी गप्प. परंतु ज्या वेळेला बीड पेटलं आणि आमदारांची सुद्धा घरं पेटली, जीव धोक्यात आले. अध्यक्ष महोदय, इतरांची सुद्धा हॉटेल पेटली, कोणाची आणि असे 8-10 ठिकाणी एकाच वेळेला 200 200 400 400 लोकांनी कोड नंबर देऊन हल्ले करण्यात आले. अध्यक्ष महोदय, ज्याचं हॉटेल पेटलं ते सुभाष राऊत, ते माझ्यासमोर मंत्रालयात बसले होते. त्यांनी सांगितलं, अरे प्रकाश साळुंके साहेबांचं घर घर घर. मी म्हणतो अरे हो, काय काय झालं? आणि मग मी SP ला फोन केला की त्यांचं चाललंय, ह्या माझ्या समोरच बसले राऊत, त्यांच्या पण हॉटेलवर जातील, काळजी घ्या, पोलीस पाठवा. 4-5 तासांनी पाहतो खलास.
अध्यक्ष महोदय, ते संदीप क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागर, वेगवेगळे आमदार आहेत ते. अहो, राष्ट्रवादीचं 3 माळ्याचं घर जाळलं, जयदत्त क्षीरसागरचं शिक्षण संस्थेचं ऑफिस जाळलं, त्यांच्या घरी गेले, बॉम्ब टाकले, पेट्रोल बॉम्ब टाकले, काय टाकले, धडाधड गाड्या उडाल्या, धूर झाला. त्यांच्या घरामध्ये एक पुतण्या काय आपलं योगेश आणि त्यांची बायको पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर्स, धूर एवढा, मरण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. पाठीमागच्या भिंतीजवळ जाऊन महिलांनी त्या मुलांना जे आहेत वरती असं पाय धरून वरती केलं आणि पलीकडून उंच भिंतीवरून तिकडचे मुस्लिम समाजाचे लोक चढले आणि त्यांनी त्यांना ओढून घेतलं. अध्यक्ष महोदय, मेले असते तर? आपल्याला महाराजांनी हे नाही शिकवलं की आपल्याच लोकांवर, आपल्याच काय दुसऱ्या परक्यांच्या सुद्धा महिला असतील तर त्यांचे सुद्धा जीवाचं रक्षण करणं हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. अध्यक्ष महोदय, मी स्वतः सगळं पाहिलं. मी प्रकाश साळुंखेंच्या त्यांच्या सुद्धा घरी गेलो, ते आता काही म्हणत एवढे खबर म्हणजे एकाच वेळा कोर्ट नंबर, ते राख रांगोळी म्हणजे काय म्हणतात ते त्या हॉटेलमध्ये आणि इतर ठिकाणी गेल्यानंतर मला कळलं खरी राख रांगोळी म्हणजे काय असतं ते खऱ्या अर्थानं ते शब्द मी पाहिले. अध्यक्ष महोदय, तरी आपण म्हणणार की अशांतता भुजबळ करतोय. भुजबळ फक्त गेला तिथे आणि गेल्यानंतर राहवला नाही म्हणून मी संभाजीनगरच्या त्या एका हॉटेलमधून जे आहे सांगितलं की मी असं असं झालेलं आणि हे करा. पण हे का झालं, लोक का घाबरले? महोदय, माझा आरक्षण, मराठा आरक्षणाला विरोध नाही, ते वेगळं द्या. माझा विरोध झुंडशाहीला आहे, माझा विरोध ह्या जाळपोळीला आहे. पण अध्यक्ष महोदय जे आहे, आम्ही एवढंच म्हटलं की बाबा आमचं आरक्षण थोडं आहे, तुम्ही काही येऊ नका. आणि अध्यक्ष महोदय, आपण इतर ठिकाणी जे आहे शेतीवाडीला सुद्धा दिलं, मिटिंग आहे, जाहीर सभा आहे, परंतु दुसऱ्यांचं शेताचं नुकसान केलं त्या लोकांनी, दिले पैसे द्यायला पाहिजे. पण मग कोट्यावधी रुपयांच्या घरं जाळण्यात आली, त्यांना सुद्धा द्या पैसे, सरकारनं पैसे. मी त्यांना सांगतोय, प्रकाश सोळंके असतील, ते संदीप क्षीरसागर असेल, हॉटेल असेल, कोणी असेल, द्या ना. ही माझी मागणी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शिंदे समिती स्थापन झाली, मला फोन केला, सांगितलं की बाबा असं असं निजामकालीन जे आहेत, म्हटलं द्या ना बाबा, आमचं काय म्हणणं नाही, जर कुणबी निघालं असेल, एखाद्याचं राहिलं असेल त्या भागात तर द्या. आम्ही दिलं अध्यक्ष महोदय. परंतु नंतर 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 ते म्हणाले नाही, वाढतच गेलं. पहिल्या दिवशी सांगितलं 5,000चा काहीतरी मिळाला आकडा, आणि म्हणाले की तेलंगणात निवडणुका जाता येत नाही.
ऐकायला तयार नाहीत, उपोषण करते. 2 दिवसांनी सांगितलं 10,500, कॅबिनेटमध्ये आले 13,500, त्याच्या दुसऱ्या दिवशी आले आणखी 2,000. ठीक आहे, बरं ते नाही झालं, मग मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट द्या, ठीक झालं. मग त्याच्यानंतर सगळ्या महाराष्ट्रातील समाजाला कुणबी मराठा समाजाला कुणबी समाज मराठा सर्टिफिकेट द्या. आता असं म्हणून विचारलं मग काल पृथ्वीराज बाबांना, तुम्ही घेणार का? बाळासाहेब थोरात तुम्ही घेणार? शंभूराज तुम्ही घेणार का? अरे पण नसेल तर सांगा. एक नारायण राणे तरी बोलले की नाही, मराठा समाज हा मराठा समाज आहे, कुणबी कुणबी वेगळा समाज आहे. पण मग कशासाठी हा हट्ट की सगळ्यांना द्या? अध्यक्ष महोदय, आमचा विरोध यासाठी आहे की बाई संपूर्ण महाराष्ट्राची व्याप्ती तुम्ही करता. अगोदरच या महाराष्ट्रामध्ये ज्यांना पाहिजे त्यांनी घेतलेले आहेत, पण आता जाऊन ज्या पद्धतीने ते घेतले जातात अध्यक्ष महोदय, ते फारच अध्यक्ष महोदय सांगण्याच्या अतिशय चुकीच्या पद्धतीने ते अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये जे आहे ती मांडणी केली जाते. पिस्तूल त्यांच्याकडे सापडतात अनेक. हे काय चाललं अध्यक्ष महोदय, झाडपोळ वगैरे वगैरे वगैरे, पोलिसांवर हल्ले होतात, हे सगळं आता आहे. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ.
आता नको. आता काय हे डिस्टर्ब झालं ना, आता खूप अवघड होणार. आता नको, सेन्सिटिव्ह आहे, नंतर देतो.
अध्यक्ष महोदय, एकदा आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. आता शेवटचा एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, 24 डिसेंबरला फिरता येते तुमच्या काय म्हणता समाज माध्यमावर, 24 डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm, ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा. म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे. होणार. प्रकाश सोळंकेचं झालं, संदीप क्षीरसागरचं झालं, कोण जायला तयार नाही, आमचं सुद्धा होईल. कोणी यावं अशी अपेक्षा नाही, जे काय व्हायचं ते होईल. पण अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय, कालपासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं, अरे पोलीस का वाढवता रे, कशाच काय झाली गडबड, काय झाली? सांगितलं वरून इनपुट आलेलं आहे की भुजबळांना गोळी मारली जाईल. पोलिसांचा रिपोर्ट, पोलीस मारा, हरकत नाही, मला तयार आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे, मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या, की झुंडशाही थांबवा. आज Chagan Bhujbal आहे, उद्या आणखी कोणी, प्रकाश सोळंके झाला, क्षीरसागर झाला, आणखी झाला, आता भुजबळ होईल, मग हे होईल, मग ते होईल, मग ते होईल, आणि आपण सगळे गप्प बसणार आहात.
काही त्याच्यावर बोलणार नाही, कोणी त्याचा धिक्कार करणार नाही, कोणी त्याचा निषेध करणार नाही, कोणी त्यांना बघायला जाणार नाही ज्यांची घरं जळतील त्यांना. अध्यक्ष महोदय, काय करणार आपण महाराष्ट्र? आपण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये हे आपण सगळं पाहणार आहोत का? कोणी याच्यावर बोलणार नाहीत का?
धन्यवाद, धन्यवाद.
हाच या महाराष्ट्रासमोर आज माझा प्रश्न आहे. धन्यवाद.